राज्य परिवहन महामंडळाच्या गगनबावडा एसटी आगारातील वर्कशॉप इमारतीची दुरवस्था झाली आहे. महामंडळाचं इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालंय. काही महिन्यांपासून या वर्कशॉपवरील पत्रा उडून गेलाय. त्या ठिकाणी नवीन पत्रा बसवलेला नाही, त्यामुळे वर्कशॉपमध्ये पाऊसधारांचं पाणी साचतंय. Kolhapur आणि तळ कोकणाला जोडणारे दोन घाट गगनबावड्यातून जातात. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टीनं गगनबावड्याला वेगळं महत्त्व आहे. गगनबावडा मार्गे अनेक एसटी बस तळ कोकण ते गोव्यापर्यंत धावतात. मात्र गगनबावड्यातील राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीचा आगार समस्यांच्या गर्तेत सापडलाय. काही महिन्यांपूर्वी या आगारातील वर्कशॉपच्या छताचे पत्रे उडून गेले आहेत. हे पत्रे बसवण्याची तसदी महामंडळानं घेतलेली नाही. छतावर पत्रे नसल्यानं पावसाचं पाणी थेट वर्कशॉपमध्ये येत आहे. धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे एसटीच्या वर्कशॉपला अक्षरशः तळ्याचं स्वरूप येत आहे. गगनबावडा आगार व्यवस्थापनानं वर्कशॉपच्या देखभाल दुरुस्तीसाठी वरिष्ठ कार्यालयाकडे प्रस्ताव सादर केलाय, पण तो प्रस्ताव धूळ खात पडलाय. पावसाच्या पाण्यात एसटी बसच्या दुरुस्तीची कामं कशी करायची असा प्रश्न इथल्या मेकॅनिकना पडलाय.